राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
खानदेशात सुख असो वा दुःख असो, प्रत्येक वेळी माय हा शब्द वापरला जातो, म्हणून अहिराणीला मायबोली म्हणतात. मात्र अहिराणी भाषेबद्दल गैरसमज असल्या कारणानं आम्हाला बोलताना कमीपणा वाटतो. असं न करता काहीही करा,मात्र अहिराणी भाषा जिवंत ठेवा, अशी अपेक्षा संमेलनाचे उद्घाटक ज्येष्ठ पत्रकार तथा मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी अमळनेरमध्ये सुरू झालेल्या पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी केला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष अहिराणी भाषा अभ्यासक आणि सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर रमेश सूर्यवंशी, आमदार अनिल पाटील, महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळाचे सचिव डॉक्टर श्यामकांत देवरे, धनदाई माता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डी. डी. पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. अहिराणी भाषेचा जागर व्हावा या उद्देशानं आयोजित पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनाचं उद्घाटन 30 मार्च रोजी अहिराणी सेवक साती गुलाबराव पाटील साहित्यनगरी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात झाले. यावेळी ते बोलत होते. कानबाईचे पूजनानं उद्घाटन झाले. डॉक्टर महाले पुढे म्हणाले की, या कार्यक्रम स्थळाला साती गुलाबराव पाटील यांचं नाव दिलंय. त्यांनी अहिराणी भाषेचा जागर व्हावा, अहिराणी भाषेला राजपत्रित दर्जा मिळावा म्हणून खूप मोठा लढा दिला होता. मात्र दुर्दैव अजूनही ते होऊ शकलं नाही. अहिराणीला राजपत्रित भाषेचा दर्जा मिळावा असा ठराव या संमेलनात मंजूर करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त अर्चना राजपूत, माजी आमदार डॉक्टर बी. एस. पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, सभापती अशोक पाटील, अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे, निवृत्त तहसीलदार सुदाम महाजन, लेखक आणि कवी प्रभाकर शेळके, डी. डी. पाटील, प्रशांत मोरे, प्राध्यापक अशोक पवार, रामेश्वर भदाने, वाल्मिक मराठे, निलेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. अहिराणी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून सर्व मिळून प्रयत्न होणं आवश्यक आहे, अशी ही अपेक्षा यावेळी अर्चना राजपूत, महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळाचे सचिव डॉक्टर श्यामकांत देवरे, इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे यांनीही आपल्या मनोगतातून व्यक्त केली. आमदार अनिल पाटील यांनी यावेळी सर्व भाषांची राणी म्हणजेच अहिराणी भाषा होय असे गौरवोद्गार काढले. अहिराणी भाषेला विधिमंडळात अधिकृत भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करेल असे अभिवचन दिले. अहिराणी भाषेला समर्पित असलेले अहिराणी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ अहिराणी साहित्यिक कृष्णा पाटील आणि मेळघाटचे लेखक आणि अभ्यासक संजय ईश्वरदास गायन यांना अहिराणी साहित्यभूषण पुरस्कार, तर धुळ्याच्या सुमन देसले यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी लेखक आणि समीक्षक प्राध्यापक डॉक्टर फुला बागुल, बोधचिन्हकार किरण बागुल आणि लेखक आणि कवी प्रभाकर शेळके यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. सोशल मीडियासारख्या विविध माध्यमातून अहिराणी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणारे इंदिरा नेतकर, दीपक पवार, दीपक खंडाळे, गोल्डन पाटील, संतोष पाटील, विजय पवार, गरबड आहिरे, विश्राम बिरारी, अशोक पाटील, रवींद्र भोई, विलासकुमार शिरसाट, कैलास चव्हाण, डॉक्टर दत्तात्रय ठाकरे, ईश्वर माळी, जयराम मोरे, समाधान बेलदार, संदीप भोई यांनाही अहिराणी साहित्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी प्रभाकर शेळके लिखित अहिराणी काव्यसंग्रह तिन्ही दुनिया, डॉक्टर वाल्मिक आहिरे लिखित खानदेशातील आहेन्या, ज्ञानेश्वर भामरे लिखित वाघडीना शाणाभो, भगवान पाटील लिखित नाटक नियोग आणि बापूराव ठाकरे लिखित राजर्षी शाहू महाराज या पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. प्रसिद्ध अहिराणी कलावंत विजय पवार यांनी सादरीकरण करून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. प्रास्ताविक प्राध्यापक भगवान पाटील यांनी केले. भूमिका प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी मांडली. सूत्रसंचालन वसुंधरा लांडगे आणि शरद पाटील यांनी केले. आभार रणजित शिंदे यांनी मानले.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.